नोकरी शिवसेनेची करतात उबाठाची आणि चाकरी ही शरद पवारांची करतात. केवळ खोटं बोलणं आणि रेटून बोलणं हे त्यांचं काम आहे. संजय राऊत अतिशय खोटारडी व्यक्ती आहे. खोटं बोलायचं पण रेटून बोलायचं. आज सकाळी त्यांनी जो आरोप केलेला आहे, ती बदलापूरची जी शाळा आहे ती डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघात आहे. माझं जाहीर आव्हान आहे की ती शाळा कुठे आहे, काय आहे याची माहिती प्रसिद्धी माध्यमांनी घ्यावी. ती शाळा भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये बदलापूर येथे आहे. बदलापूर हा भाग भिवंडी लोकसभा मतदारसंघात येतो. संजय राऊत हे अनपढ आहेत राजकारणामध्ये. केवळ ओरडणं, कुठलीही माहिती न घेणं आणि केवळ आरडाओरड करणं. आणि मी जे नेहमी आरोप करतो की ते नोकरी शिवसेनेची करतात उबाठाची आणि चाकरी ही शरद पवारांची करतात. त्या ठिकाणचा खासदार राष्ट्रवादी पक्ष शरद पवार गटाचा आहे आणि त्याला कुठेतरी पाठराखण करण्याकरता अशा पद्धतीचं वक्तव्य करतायत. त्यामुळे ते चाकरी शरद पवारांची करतायत. केवळ खोटं बोलणं आणि रेटून बोलणं हे त्यांचं काम आहे. संजय राऊत, आपण आरडाओरड करण्याकरता सक्षम आहात, परंतु काही गोष्टी माहिती घेऊन बोलायच्या असतात. केवळ प्रसिद्धी माध्यमाचे बूम चेहऱ्यासमोर आल्यानंतर तोंडात येईल ते बोलायचं, अशी पद्धत जी आहे प्रसिद्धी माध्यमांनी सुद्धा याची खात्री करून घ्यावी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.